आठला जायचं आणि अकराला बाहेर बेळात बाहेर टाइमच पुरत नाही इकडे तिकडे.
आज कसं काय आणलं?
उतव झाला का थोडं?
येऊ वाटलं इकडे एका मनानं तरी पण आलताच एक जण होय.
होय.
तरंग ते काही गाठ
करूया कसं नाही, चौकशी करतो त्याची पूर्ण. मग जाऊ आपण दोघं त्याला भेटू.
तिथे बी कटाळतोय हो.
रिक्वायरमेंट
रोज रोज तीच तीच करायचं.
चल पाऊस येईल, राडा होईल परत.
तुम्ही एक लाख उतवलं, मी एक लाख उतवतो. नाही होय म्हणत असला तर सांगा, नाही मग दुसरा बघणार आहे.
लय चालू झालं.
चल करता सांग मला.
चालू झाली लय.
दबा.
नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. समोर तुम्हाला जी गाय दिसते एक, तर एक नंबर शंभर टक्के प्युअर एच एफ आणि जशी गौतमी होती त्या टाईप मध्ये ही गाय आहे बघा. नमस्कार, कशी दाताला?
नमस्कार. जुळली आता कडदात होणार.
कडदात आणि वेत किती वाजता?
दुसऱ्या आता.
दुसऱ्यांदा यायला झाली बघा. काय ठेपा, काय शेप आहे, एकदम हत्तीसारखी गाय आहे बघा. कलर, पॅच, तोंड. किती चालली पहिल्या हाताला?
पहिले आता चालले बारा तेरा, बारा तेरा.
बारा तेरा चालली. आता किती चालेल?
आता पंधराच्या मोहर चालू आहे.
तीस प्लस कॅपॅसिटीची गाय आहे. आपल्याला बघता क्षणी ओळखायला येते, पण अं, कासला डिले याचा अर्थ टाइम किती घेईल अजून?
तर दहा बारा दिवस आहे टायमिंग.
दहा बारा दिवस टाइम घेईल बघा.
एक तारीख आहे.
एक तारखेला हिचे नऊ महिने पूर्ण होतात आणि वरचे काय दिवस असतील ते घेईल.
गाड्याला नंबर
दाखवतो की. आणि काय रेंज सांगितली हिची आज?
एक वीस सांगतो तो, लाखाच्या पुन्हा आले की द्यायची.
बरं बरं, लाखाच्या वरून जर किंमत लागली तर देणार असं मालक म्हणतात. पण अं, गाई एकदम जोरात आहे, बघू शकता. माणूस वरती झोपायसारखी तिची कंबर आहे, चौक मोठा आहे, लेग स्कोर चांगला आहे आणि एका रेषेत गाय आहे बघा, पूर्ण एका रेषेत. कुठेही तुम्हाला बाक नाही किंवा कुठला आजार पण नाही, काय नाही, एकदम हेल्दी, एक नंबर गाय. नंबर सांगायचे.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. तर हा नंबर आहे आणि बाजारातली आजची टॉपची वस्तू आहे. क्वचितच बाजारामध्ये अशा वस्तू येतात, तर ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी नक्की घ्या. सुरुवात आपण आज या गायची केली. सगळ्यांना सर्वप्रथम राम राम, नमस्कार, शुभ सुप्रभात, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि सुवरती तुम्हाला दिसतंय अं, वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे. दोन तीन दिवस भरपूर पाऊस झालेला आहे. तर अं, आपण बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणातून लाईव्ह बघत असाल. अं, आपल्या याचे प्रेमी भरपूर ठिकाणी आहेत, खिल्लार प्रेमी आहेत. तर आपण कुठून लाईव्ह बघताय ना, आपल्याकडे पाऊस झालाय का आणि किती प्रमाणात झालाय, कमेंट करून नक्की सांगा. ताजी वेलेली गाय आहे तुमच्याकडची का?
बघा, ताजी वेलेली शिंगटी गाय आहे. दाताला सहा दात गाय आहे बघा ही.
सहा दहा. दुसऱ्या हाताची.
दुसऱ्यांदा वेलेले आहे, दुसऱ्यांदा खाली झाले, सहा दात अं, खाली खोंड आहे.
कोंड आहे खाली.
दूध
दूध वीस लिटर दोन टायमा.
दहा दहा लिटर पिळते. किंमत
नऊ दहा नऊ दहा. किंमत फक्त पासष्ट हजार.
पासष्ट. बघा कास तुम्हाला दाखवतो. करंगळी शिरा आहे त्या कासावरती, फक्त वेल्यामुळे थोडी उघडी पडली. बाकी नऊ दहा नऊ दहा लिटर आरामशीर गाई पिळते. मालकाने सांगितलं तसं नऊ दहा नऊ दहा. त्यांच्या जोडीला ही एक आहे. ही कशी?
हे तिसऱ्या हाताची.
तिसऱ्यांदा आहे बघा आता ही.
बारा तेरा बारा तेरा दोन टायमाला पंचवीस लिटर पिळते.
हम्म.
जर बारा तेरा दिवस टाइम आहे.
हिची काय किंमत?
तिचं पंच्याहत्तर सांगाय फक्त.
पंच्याहत्तर आणि पासष्ट. किंमत कमी जास्त होईल बाजारामध्ये किंवा बाजाराव्यतिरिक्त जरी कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर नंबर सांगा इथं.
इकडे एक आहे की.
आधी नंबर सांगा हो.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. आपल्या बजेटमधल्या वीस प्लसच्या गायी तुम्हाला घ्यायच्या असतील शंभर टक्के.
खात्रीशीर शंभर टक्के.
आता ही कसं आहे, कालवड आहे?
हे चौसष्ट दाताला पहिला रोग.
पहिला रोय बघा ही चौसष्ट दाताला, एकदम हेल्दी, चमकबाज, शायनिंग बाज. अजून टाइम आहे याला सुद्धा
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस टाइम आहे. जे कास अजून पूर्ण सुटायची आहे, पण कालवड चांगल्या मापाचा आहे. किती सांगताय?
त्याचं पासष्ट हजार सांगा, कमी जास्त होतील.
बघा साठ पासष्ट हजार आपल्याला सांगायला सांगितलेत आणि सगळ्या वीस प्लसच्या गाय आहेत त्या.
हम्म.
काही प्रॉब्लेम नाही. आपल्या बजेटमधल्या, आपल्या किमतीमधल्या. असं नाही की तुम्हाला लाख दोन लाख सांगितले तर कमी केलं.
अजून महिन्याने घ्यायचं म्हणलं तर वीस हजारांनी मार्केट हलणार आहे.
हलणार आहे, बरोबर. तर अं, नक्की कॉल करा. ही पण टॉपची गाय आहे बाजारातली तुम्हाला दाखवलेली सुरुवातीची, आणि त्याच्यानंतर हे तिन्ही पण टॉपचे आहेत.
हम्म. आणि दराने व्यवस्थित.
नंबर दिलाय. आणि कधी एनी टाइम फोन करा, असं नाही की शनिवारीच मार्केट असतं. घरून पण तुम्हाला गायी दिल्या जातील, त्यामुळे काही विषय नाही. तर आपण आता इतर गायी बघू. जोरात पाऊस आहे रामेश्वर, धन्यवाद. सगळीकडेच पाऊस पडतोय. कुठून आपण लाईव्ह बघताय ते पण सांगा. अहो, इथे एक गाय आहे बघा. येली का कधी? काल वेलेली आहे बघा, एकदम तंग कास लागलेले. ती पांढरी, ही समोरची तुमचीच आहे? काय सांगितलं? एक दहा. बघा एक नंबर जोरात वासरू आहे. किती वेत आहे?
दुसरं.
दुसऱ्यांदा आहे. एकदम मऊ कातणीची, एकदा किंमत, कलर पॅच जोरात. अजून टाइम गेला अर्धा दिवस. नंबर सांगा की.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
हा.
बघा ठेपा कसा आहे. एकदा सांगितलंय कमी जास्त होईल. अजून दिली कासाला. ही पलीकडली ती हिचं काय सांगितलं?
ती बी आहे. तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. मटका कास येलेले.
हा येईल.
बघा कासाचा आकार बघा, शेप बघा. प्युअर दुधाचं जनावर आहे. काय सांगितलं?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. वेत किती आहे?
या तिसऱ्या
तिसऱ्यांदा आहे बघा.
बघा खाली.
एक नंबर लागलाय.
काय साडी होणी.
<clears throat>
हा हा.
नंबर सांगायचे.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर अठ्ठेचाळीस एकोणसत्तर.
हा हा अठ्ठेचाळीस एकोणतीस. कसे आहेत आज गाय? सगळ्या टॉपच्या आल्या त्या बघा. माल इतक्या दिवस एवढ्या जोरात गायी बाजारात येत नव्हत्या.
तर पाऊस पडल्यामुळे चालवला माल.
पाऊस पडल्यामुळं गायी पण बाजारात यायला लागलेत आणि किमती पण तशा लागल्यात. बघू शकता सगळ्या तुम्हाला मोठ्या कासाच्या गायी, कलर पॅच मधल्या गायी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. सगळ्या एकशे एक बडकर गाय आहेत त्या. आणि ह्यांच्या दावणीला आपल्याला साठ हजारापासून लाखाच्या आसपासच्या सगळ्या गायी तुम्हाला इथे मिळतील त्या. काही विषय नाही. बघू शकता कशी का नुसतं दूधच पिळायचं काम आहे. नंबर दिलाय, कॉल करू शकता.
सोडू दे का?
दाखवा पाणी दाखवा. चला की. बर बर. तर आता एक बाजारातची भवानी म्हणलं तरी चालेल, अं, की व्यवहार झालेला आहे, गुलाल पडलेला आहे. तर तो गुलाल कसा पडलाय ते पण बघू. बघा पावसाने कसा राडा झालाय. तर बाजारातली लाईव्ह कंडिशन आपण तुम्ही लाईव्ह बघताय, लाईव्ह आपण दाखवतो, लाईव्ह कोण दाखवत नाही. त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर आणि तुमचं मत काय ते पण मांडत चला. लातूरचे आपले रामेश्वर आहेत, त्यांच्याकडे पाऊस झालाय. असंच आपण बऱ्याच ठिकाणून लाईव्ह बघत चला. आता सध्या शंभर लोक लाईव्ह आहेत. तर आपण कोणत्या भागातून लाईव्ह बघताय ना, आपल्याकडे पाऊस झालाय का सांगा. तुमच्यासाठी ऊन वारा पाऊस आम्ही बाजारात येत असतो आणि बाजारात ज्या लोकांना यायला जमत नाही त्यांच्यासाठी आपण हे लाईव्ह करत असतो. आणि बाजारची कंडिशन काय आहे ते ऍक्च्युअल मध्ये सगळं दाखवत असतो. बघा ही गाय विकलेली आहे, बाजारामधला पहिला गुलाल याच्यावरती पडलेला आहे. तर इतक्या दिवस गुलाल पडत नव्हते, दिवस थोडे वाईट आले होते, पण आता सर्व पावसामुळे सुरळीत झाले असं वाटतंय. कशी दाताला?
दाताला का साधा.
सहा दात गाय आहे बघा. दुसऱ्यांदा तिसरं वेत आहे.
तिसरं.
कशी विकली?
नव्वद.
नव्वदला. नव्वद हजाराला गुलाल पडलाय. अं, वीस प्लस तर आरामात दूध देत असेल बघा. अजून कास पूर्ण भरायची. बघू शकता वेलेले आहे.
हा वेले.
हम्म हम्म. शिरा बिरा एकदम जोरात आहे. त्या नव्वदला विकली. कशी वाटती गाय आणि किंमत कमेंट मध्ये नक्की सांगा. एकदम मोठ्या मापाची गाय. काय पिलो?
खाली काय आहे?
बच्चा बार कालवडा सांग म्हणता.
कालवड. कालवड आहे बघा खाली.
कालवडा सांग म्हणता.
नव्वदला विकली. किती आहेत आपल्याकडे आता अजून?
सहा द्या.
अजून सहा आहेत बघ. दिवस फिरले जरा आता याच्यात काय का नाही, चांगले दिवस या लागले ते आणि चांगला माल बी यायला लागलाय बाजारात.
हम्म. अजून येतील एक दहा दहा पंधरा दिवसांनी येतील दिवस.
अजून चांगला लॉट येईल. ही कसा आहे ह्यांचा रेट? ह्यांचा दर कसा आहे?
जर सांगायला पंच्याण्णव सांग, व्यवहाराला आल्यावर होईल.
पंच्याण्णवच्या कमी जास्त होईल. म्हणजे अं, पंच्याण्णव सांगितलं तर पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास हा लॉट आपल्याला भेटेल. यातला कुठला बी तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्या वीस प्लसच्या गाय आहेत. त्या गाय बसायला आली. तर हे मालक आहे संतोष गाडे. आता आपण नव्वदला विकली, ह्यांचे पण सांगायला नव्वद पंच्याण्णव सांगताय, कमी जास्त होईल. तर अं, बघू शकता एकदम कलर पॅच कातन शिंगटी भुंडी वेलेली व्यायला झालेली, अं, पहिल्या व्यताची दुसऱ्या तिसऱ्या कसली पण तुम्हाला म्हणाल तशी, आणि बारकी पण कालवड ह्यांच्याकडे असतात. तर तुमचा नंबर एकदा सांगा हम्म.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हम्म. सदतीस हा नंबर आहे. बाजाराव्यतिरिक्त कुर्डू गावामध्ये यांची दावण असते. बाजार आणि बाजाराव्यतिरिक्त कधी जरी कॉल केला तर तुम्हाला गायी तिथं भेटल्या जातील. अवश्य भेट द्या. कालवड आहे ती का? तर एकंदरीत बाजार असा आहे. लोक वाढतायत लाईव्हला. आपणही कमेंट करायला चालू करा. हाय, हॅलो, नमस्कार अशी कोणतीही एक कमेंट करा, रिप्लाय मिळाला जाईल. अभिजित नमस्कार करतायत, गणेश आहेत. बघा इथं नटवायला चालू आहे. थोडा पावसाने राडा केलाय, पण आपण थोडा आता कालवडाचं शूट घेऊ की कालवडांचा बाजार कसा आहे. गायी आपल्याला साठ पासष्ट पासून ऐंशी नव्वदच्या आसपास आजचा बाजार राहिलाय. बऱ्याच दिवस बाजार हलत नव्हते. बाजार साठ सत्तर पंचावन्न पन्नास या रेंजमध्ये बाजार होते, कारण वस्तू पण तशा नव्हत्या आणि लोक घेत नव्हती पाऊस नसल्यामुळं. पण पाऊस लवकर झाल्यामुळं आपल्याला आता अं, गायी पण चांगल्या मिळायला लागलेत आणि किमती पण हललेत बघा. तर थोडं आपण कालवडी बघू आता. हे समोर तुम्हाला इथं कालवडी दिसतात. तर इथं व्यवहार चालू आहे, कसा चालू आहे ते पण बघू. एखादा लाईव्ह व्यवहार आपण कॅच करायला गेलो.
जाऊ दे ना, ते जाऊ द्या.
या कालवडी आहेत त्या. लय लहान पण नाहीत, लय मोठ्या पण नाहीत, मध्यम रेंजच्या कालवडी आहेत. तर सगळ्या कालवडी एकसारख्या आहेत त्या. काय रेंज सांगितली यांची?
पंधरा हजारानं.
पंधराच्या भावामध्ये बघा, एकसारख्याच कालवडी आहेत त्या. चार पाच सहा कालवडी आहेत त्या, एकसारख्या त्या पंधराच्या भावामध्ये या कालवडी आपल्याला मिळल्या जाणार आहे त्या. तर व्यवहार चालू आहे, नोट घेतले, एक तेवढी मोठे आहे. तर व्यवहार झाला तर आपण हे घेऊयाच. त्यापूर्वी अजून इतर कालवडी आपण बघू मार्केटमधल्या. बाजार आहे, किंमत कमी जास्त होत असते, लोक चापसत असते ते बघू शकता. पंधरा ते वीसच्या भावामध्ये तुम्हाला माझावर यासारखी कालवड मिळेल. आता हे उन्हाने उन्हाच्या दिवसामध्ये वैरणीचे आबळ झाल्यामुळे कालवडी अशा आहेत.
तर आपण शेतकरी शेतकऱ्यांच्या पण गाय दाखवू बघा. नमस्कार, किती गाय आहेत आज?
नमस्कार. दोन आहे त्या, एक कारवड आहे,
एक कालवड आहे, दोन गाय आहेत.
दोन गाय आहे त्या.
गायींचं काय सांगितलं?
गायचं हे सांगतो पस्तीस हजार, हे सांगतो पन्नास हजार.
ही पार्टी आहे,
हा, दोन्ही पार्ट्या आहेत त्या.
दोन्ही पार्टी आहेत. हिला दूध जास्त आहे,
हा, हे आठ दिदी लुट, आठ लिटर, चार लिटर.
आठ चार लिटर, पस्तीस आणि पन्नास.
हा हा
पार्टी गाय पण मिळते बघा मामाकडे. बरेच लोक पार्ट्या गाय विचारते ते, तर त्यांच्यासाठी तीस पस्तीस हजारामध्ये कालवडीच्या किमतीत गाय मिळते आपल्याला. आणि चांगली गाय, लय वयस्कर नाही, काय नाही. दाताला आहे का?
आता हा आदत आहे. आता हे हे कारवड आदत आहे, हे ही चौसा आहे.
हा, चौसा आहे बघा, चौसा आहे, तीस हजाराला मिळते. नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हा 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 एकोणीस. बघा, शेतकऱ्याचं कालवड आहे, सोडून दाखवायला चालू आहे. ही सगळी गर्दी त्याच्यासाठी जमा झाली. तर बघू कसा व्यवहार होतोय. ही सगळी शेतकऱ्याचीच आहे ती बघा. तर या पाण्यामुळे याच्यामुळे आज जनावर कमी आले ती.
चलू देऊ का डॉक्टर?
सलू द्यायचंच आहे होय. कसं काय आणली चक्कर?
माझा यावं लागतं मग.
शेतकऱ्याचं आहे नाही? हम्म. शेत किती म्हणते ते?
वीस हजार.
बर, कमी करावं लागते आहे का नाही? एवढी नाही मिळत.
शंभर कमी करावं लागेल.
चापसून चापसून माल कमी आलाय तसा आज. सगळ्यात स्वस्त आणि मस्त कालवडी कुठं मिळत असतील तर काही तर मिळतात. शेतकरी पण बघितलं आता वीस हजाराला कालवड सांगते, तीच कालवड आपल्याला व्यापाऱ्याच्या दावणीला पंधराला मिळते. थोडंफार कमी जास्त होतं. शेतकऱ्याचं पण असं एखादा अडलेला नडलेलाच विकत असतो, बाकी तर जास्त सांगतात. आता ह्या कालवडीचं काय सांगितलं यांचं?
जोडीचं पन्नास.
हा, तिन्हीचं पन्नास. इथं तर तुम्हाला म्हटलं सगळ्यात रिझनेबल रेट असतो लॉटमध्ये. तिथं पंधराला एक आहे, इथं पण तिन्हीचे पन्नास बघू शकता. आणि चांगल्या एकसारख्या कालवड्या आहेत त्या, चमकबाज कालवड्या आहेत त्या, बुंड्या कालवड्या आहेत त्या. आणि व्यवहाराला अजून कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
भाऊजी घ्या
हा मोडनिंबचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील हा बाजार आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता. अशामध्ये आपण आप- आमचं काम करतोय, तुम्ही पाहताय आणि बाजाराची रिअल कंडिशन दाखवण्याचं आम्ही काम करतोय. तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथेच एंड करतो. बाकी आपल्या इन्स्टा, फेसबुकला आपण बघू शकता. राज्यमाता खिल्लार प्रेमी I D वरती आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक तिथं आपल्याला पाहायला मिळेल. युट्यूबला तर आपण आहेच. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून बाजाराची कंडिशन, ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा लाईव्ह बाजार दाखवत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.